आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
कार्डियक करता बनवण्यात आला आहे, सगळ्या हार्टच्या पेशंटकरता बनवण्यात आला आहे. इथे new facilities, advance cardiac facilities एक रिझनेबल प्राइसिंगमध्ये अवेलेबल राहतील.
काय काय सुविधा हॉस्पिटल देणार आहे patient?
State of the art hospital आहे. अ, सगळ्या कार्डियक फॅसिलिटीज अवेलेबल आहे, जसं cardiac consultation, E C G, two D echo, emergency angioplasty, heart अटॅकची emergency treatment, angioplasty, या सगळ्या टाईपच्या सुविधा अवेलेबल आहेत.
आपला नोवा हार्ट हॉस्पिटल गोरगरिबां लोकांना कोणता कोणत्या योजनाचे प्रकार सुविधा मिळणार आहेत?
अ, इकडनं आपण पी एम फंड किंवा सी एम फंड यांची आम्ही तरतूद अवेलेबल करणार आहे.
करंटमध्ये सुरू झालं आहे की त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहे?
अ, नाही, सध्या अ, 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 प्रतीक्षेमध्ये आहे, पण लवकरात लवकर ही फॅसिलिटी चालू करण्यात येईल.
हे नोवा हार्ट हॉस्पिटल नागपूरमध्ये जे आहे पहिल्यांदा का अनेक कुठे ठिकाणी ब्रांच आहे याची?
नाही, हे नागपूरमध्ये न्यू स्टार्ट करण्यात आलं आहे.
न्यू स्टार्ट करणार.
आपला अल्पसा परिचय आणि या संबंधाने कुठून आपलं एज्युकेशन झालं आहे ते सुद्धा तुम्हाला सांगा.
मी डॉक्टर सचिन पाटील. अ, पहिले एम बी बी एस माझं यवतमाळमधून झालं आहे. त्यानंतर एम डी मेडिसिन माझं मुंबईतून सायन हॉस्पिटलमधनं झालेलं आहे आणि त्याच्यानंतर super speciality D M cardiology हे U N Mehta institute of cardiology Ahmedabad इथून झालेलं आहे. त्याच्यानंतर तीन वर्ष मी असिस्टंट प्रोफेसर म्हणून गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूरला कार्यरत होतो.
आपला नोवा हॉस्पिटलमध्ये उद्घाटन प्रमुख अं, कोण कोण होणार आहेत, कोण येणार आहे इकडे?
अ, उद्घाटनचे प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर नितीन गडकरी साहेब येणार आहेत आणि प्रवीण दटके साहेब येणार आहेत.
काय काय हार्ट पेशंट जे आहेत त्यांना मार्गदर्शनपर सल्ला इथं पण दिला जाणार आहे, जसं की पहिला हार्ट आहे, सेकंड आहे, थर्ड आहे, तर ज्याला मेजर एकदम नॉर्मल इंजुरी होतो आहे तर त्यांना काय सेकंड पण यायला नको यासाठी तुमचा मार्गदर्शन विंडो या काही असं इथं केलेलं आहे का नियुक्त वगैरे तुम्ही?
नेहमी आम्ही कलयुग आज आज म्हणतो की आज हे कलयुग चालू आहे, त्याच्यामुळे हार्टचे प्रॉब्लेम खूप जास्त झाले आहेत. तर यामध्ये दोन मुख्य सल्ला आम्ही देऊ इच्छितो की पहिला सल्ला हा असतो की एक लाईफस्टाईल व्यवस्थित असली पाहिजे, आपली जीवनशैली व्यवस्थित असली पाहिजे. हार्ट प्रॉब्लेम हा जीवनशैलीशी रिलेटेड प्रॉब्लेम आहे. आणि दुसरं म्हणजे एक रेग्युलर एक्सरसाइज. इवन आपण खूप जास्त एक्सरसाइज नाही करू शकलो तरी एक morning walk, regular morning walk केली तरी हार्टचा प्रॉब्लेम हा अ, मोठ्या स्वरूपात कमी होऊ शकतो.
कमी वयाच्या बालपणामध्ये सुद्धा आता हार्टचे पेशंट पाहायला मिळतात, त्यांना काय कारण असू शकतोय की कमी वयामध्ये सुद्धा हार्टचे पेशंट आपल्याला पाहायला मिळतात?
कमी वयात ॲक्च्युली कॉन्जेनाटल हार्ट डिसीज म्हणजे अ, जे जन्मतः प्रॉब्लेम असतात हार्टचे हे होऊ शकतात. तरी आपण याकडे दुर्लक्ष न करता लवकरात लवकर टेस्ट करून काही प्रॉब्लेम असेल तर ते सॉल्व्ह करायचा प्रॉब्लेम करायला पाहिजे.
खूप छान फॅसिलिटीज प्रोव्हाइड करण्यात आली आहे आपल्याला. छोट्याशा जागेमध्ये सगळेच फॅसिलिटीज आहेत, ॲडव्हान्स मशीन आहेत आणि सर तर बेस्ट कार्डिओलॉजिस्ट आहेच. <laughs>
सर, या हॉस्पिटलमध्ये अ, काय विशेषता राहणार आहे आणि नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल?
बेसिकली हे कार्डियक हॉस्पिटल आहे आणि यामध्ये सगळ्या टाईपच्या हार्टच्या फॅसिलिटीज एकाच ठिकाणी अवेलेबल राहणार आहेत. अ, याच्यामध्ये आम्ही काही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी जसं आयवस टेक्नॉलॉजी किंवा I B P machine या ॲडव्हान्स काही फॅसिलिटीज अवेलेबल करून ठेवल्या आहेत आणि पेशंट आल्याबरोबर जे पण इमर्जन्सी ट्रीटमेंट आहे ती इथे आम्ही तुरंत चालू करू. आवाहन करेल की त्यांनी अ, त्यांचे लाईफस्टाईल आणि एक्झरसाईज याकडे प्राथमिक लक्ष देणे गरजेचं आहे आणि कोणत्याही कार्डियक कंप्लेंट, कोणत्याही हार्टच्या कंप्लेंट्सला दुर्लक्ष करू नये.
Sorry ass D J.
You can get some.